Audio Jungle. Audio Jungle.
जिल्ह्यातील तरुणाचा शिर्डीतील हॉटेल परिसरात आढळला मृतदेह. मित्रांसोबत शिर्डीला गेला होता शेंबा येथील तेवीस वर्षीय शुभम नारखेडे. शिर्डीलगत निमगाव शिवारातील एका हॉटेलमध्ये रात्री उशिरा एक खळबळजनक घटना घडली आहे. भाविक म्हणून आलेल्या एका तरुणाचा हॉटेलच्या गच्चीवरून पडून मृत्यू झाल्याने खळबळ उडाली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार शिर्डीजवळील निमगाव हद्दीत एका हॉटेलमध्ये बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यातील शेंबा येथील तीन ते चार तरुण मित्र शिर्डीत दर्शनासाठी गेले होते. त्यांनी सायंकाळी रूम घेतली आणि त्यानंतर ते दर्शनासाठी निघून गेले. दर्शनानंतर त्यांनी पार्टीचा बेत आखला आणि रात्री उशिरा ते सगळे हॉटेलला परतले. दरम्यान सकाळी सर्वजण झोपेतून उठल्यानंतर तेवीस वर्षीय शुभम सुहास नारखेडे कुठेही दिसत नाही म्हणून मित्रांनी त्याचा शोध घेतला असता तो हॉटेलच्या मागच्या बाजूला मृत अवस्थेत दिसून आल्याने इतर मित्रांची तारांबळ उडाली. या घटनेची माहिती मिळताच शिर्डी पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा करून शुभमचा मृतदेह रुग्णालयात पाठवला आहे. दरम्यान शुभमचा मृत्यू नेमका कशामुळे झाला याचे कारण अद्याप समोर आले नसले तरी रात्री तोल जाऊन हॉटेलच्या गच्चीवरून मागच्या बाजूला पडून शुभमचा मृत्यू झाला असावा असा प्राथमिक अंदाज व्यक्त होत आहे. घटनेचा तपास shirdi पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत आहे. शुभमच्या अचानक झालेल्या मृत्यूमुळे शेंबा परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.